बातमी पालघरमधून. पालघरमध्ये तारापूर एमआयडीसीमध्ये पुन्हा एकदा वायू गळती झाली आहे. आरती ड्रग्स लिमिटेडमध्ये हायड्रोक्लोरिक ऍसिडची गळती झाली. याच कंपनीमध्ये काही महिन्यांपूर्वीही गळती झाली होती. वायू गळतीमुळे परिसरात मोठ्या प्रमाणावर धूर पसरला. परिसरातील नागरिकांमध्ये त्यामुळे भीतीचं वातावरण सुद्धा निर्माण झालं होतं. कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. तर इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विनायक पवार यांनी, पाहूयात.
बोईसर तारापूर औद्योगिक वसाहतीमधील T150 या आरती ड्रग्स या कारखान्यामध्ये सायंकाळी 7च्या सुमारास HCl या वायूची जी आहे ती गळती झाली. त्यामुळे ह्या परिसरामध्ये जो भीतीचं वातावरण आहे ते निर्माण झालेलं आहे. सायंकाळी 7च्या सुमारास ही जी घटना घडली त्यानंतर ह्या ठिकाणी पोलीस प्रशासन, अग्निशामक दलाचे 2 पंप आहेत ते या ठिकाणी हजर झालेले आहेत. सध्या विषारी वायूची गळती झाली होती ती सध्या आटोक्यात आणण्यासाठी प्रशासनाला यश आलं आहे. मात्र शिवाजीनगर या परिसरातील जे लोकांच्या नागरिकांच्या मनामध्ये जे भीतीचं वातावरण आहे त्यामुळे आरती ड्रग्स ही कंपनी बंद करण्याची मागणी आहे ती होत आहे. कारण या कंपनीमध्ये गेल्या 8 ते 9 महिन्यापूर्वी ब्रोमिन या घातक विषारी वायूचीही वायू गळती झाली होती. त्यामुळे या आरती ड्रग्स या कंपनीमध्ये वारंवार होणाऱ्या गळतीमुळे कामगारांचा सुरक्षेचा प्रश्न आहे तो नेहमी ऐरणीवरती आलेला आहे. तसेच 8 ते 9 महिन्यापूर्वी ब्रोमिन गॅस लिकेज झाल्यानंतर याच कंपनीवरती बोईसर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हाही दाखल करण्यात आला होता. Jai Maharashtra News चॅनलसाठी विनायक पवार, पालघर.